सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkode steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडे स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडे स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
राजर्षी शाहू महाराजांनी त्या काळामध्ये शिक्षण, आरक्षण आणि संरक्षण याच्यावरती आपलं लक्ष केंद्रित केलं होतं. जाती धर्मामध्ये तेढ आणणाऱ्या विचारापासून समाजाला संरक्षण दे देण्याचं काम केलं होतं आणि तेच विचार आत्ताचे छत्रपती शाहूजी महाराज यांनी सातत्यानं पुढं चालू ठेवलेलं आहे. माझा संबंध छत्रपती शाहूजी महाराजांबरोबर एकोणीसशे शहाऐंशीला मी जेव्हा गडहिंग्लज तालुक्याचा युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो त्यावेळेला माझा सत्कार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज शाहूजी महाराजांच्या हस्ते गडहिंग्लज येथे हनिमनाळ येथे संपन्न झाला. आणि त्यावेळेला हिरलगे, इंचनाळ, बेळगुंदी, हनिमनाळ, शेंद्री अशा विविध गावामध्ये युवक काँग्रेसचे बोर्ड शाहूजी महाराजांच्या हस्ते आम्ही लावले होते. म्हणजे त्यांचा संपर्क हा गडहिंग्लज तालुका, चंदगड तालुका, आजरा तालुकामध्ये त्या पूर्वीच्या काळापासून इथं आहे. हनिमनाळचा तर पाझर तलावाचं भूमिपूजन शाहूजी महाराजांच्या हस्ते त्यावेळेला केलं होतं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला राजीव गांधींच्या हस्ते जेव्हा ज्योत आणली होती, the great स्वतंत्रता ज्योत रन एटी एट, म्हणजे राष्ट्रीय एकात्मता हा विषय होता आणि त्या राष्ट्रीय एकात्मतेसाठी आम्ही दिल्लीहून राजीवजी गांधी आणि सोनियाजी गांधी यांच्या हस्ते ती ज्योत दिल्लीहून आणली आणि त्यावेळेला कोल्हापूरमध्ये स्वागत त्याचं शाहू महाराजांनी केलं होतं. सांगायचं तात्पर्य काय की शाहूजी महाराजांचा संबंध समाजकारणासाठी त्या काळापासूनचा निश्चितपणे आहे. समाजकारणामध्ये नवीन आहेत असं म्हणणं काही लोकांनी जे त्यांचं काय काम आहे वगैरे म्हणतात ते सपशेल चुकीचं आहे. म्हणजे दैव कृपेनं त्यांच्याबरोबर आलेलं माझं जे सान्निध्य आहे त्याच्यामधून मला जे शाहूजी महाराज जे दिसले ते मी आज आपल्याला सांगू इच्छितो. मला एवढंच सांगायचं आहे, छत्रपती शाहूजी महाराज म्हणजे पितृतुल्याचं प्रेम आहे. छत्रपती शाहूजी महाराज म्हणजे दृढ विश्वास आहे. छत्रपती शाहूजी महाराज म्हणजे संयम आणि सचोटी आहे. छत्रपती शाहूजी महाराज म्हणजे प्रामाणिकपणा आणि कष्ट करण्याची तयारी हे आहे. शाहूजी महाराज म्हणजे जिद्द आणि संघर्ष करण्याची तयारी. शाहूजी महाराज म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन.
शाहूजी महाराज म्हणजे आत्मसन्मान आणि स्वाभिमान. राजर्षी शाहू महाराज यांनी महाराष्ट्राला आणि देशाला पुरोगामी विचार दिला आणि तोच विचार, तेच आचार छत्रपती शाहू महाराजांनी गेली पन्नास वर्ष अबाधितपणे गादीचा मान म्हणजे एक क्षणभर सुद्धा कुठलाही डाग न लागता चाळीस पन्नास वर्ष सातत्यानं गादीचा कारभार त्यांनी चांगल्या पद्धतीनं चालवला. छत्रपती शाहूजी महाराज म्हणजे सर्वांना एकत्रित घेऊन जाणारे, जातपात, धर्मभेद, गटतट याचं कुठलाही लवशेष न बाळगणारे आणि सर्व जाती धर्मांना एकत्रित करून दीनदुबळे, शेतकरी, कष्टकरी, कामगार, युवक, युवती, महिला, त्यानंतर खेळाडू या सगळ्यांना एकत्रित करून एक चांगलं वातावरणाची निर्मिती करून या सगळ्यांना पितृतुल्य प्रेम देऊन निश्चितपणे काम करतात याची मला खात्री आहे. आज गडहिंग्लज आजरा चंदगड तालुक्यातील माझ्यासारख्या मतदारांचं भाग्य मी समजतो की असा उमेदवार आपल्याला नियतीनं आपल्याला मिळवून दिलेला आहे. हे ह्या संधीचं सोनं आपण करणं आवश्यक आहे असं मला वाटतं. तुमचा आमचा प्रतिनिधी दिल्लीला पाठवायचा आहे. तुमचं आप आपलं प्रतिनिधित्व कोण करणार हा खूप महत्त्वाचा विषय आहे. शाहू महाराजजी यांच्या चिन्हासमोर बटन दाबायची संधी नियतीनं आपल्याला दिलेली आहे आणि अशा चारित्र्य संपन्न राजाला निवडून देण्याची संधी आपल्याला नियतीनं दिलेली आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आजरा चंदगड या विभागामध्ये लोकसभेच्या निमित्तानं हात चिन्ह, काँग्रेसचं हात चिन्ह हे तेवीस वर्षानंतर येतं. मला आठवतं की तेवीस वर्षापूर्वी महाराज साहेबांचं, मला वाटतंय तो काळ नव्वद किंवा पंच्याण्णवचा असावा, मनपा त्यावेळेला होतं. मनपा म्हणजे कोल्हापूरमध्ये सगळी सत्ता मनपाकडे असं होती आणि मनपा म्हणजे महाडिक, नरके आणि पाटील, पी एन पाटील हे तिघेजण नेतृत्व करायचे आणि या तिघांकडं सगळी सत्ता केंद्रित होती. आणि त्यावेळेला शाहूजी महाराजांना तिकीट मिळावं यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले होते. गायकवाड साहेबांना काँग्रेसचं तिकीट जाहीर झालं आणि त्यावेळेला सगळ्यांची मीटिंग वाड्यावरती होती. तर त्यावेळेला आम्ही सग मी त्या गडहिंग्लजमधून त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि मी साक्षीदार आहे त्या या गोष्टीला. सगळ्यांनी बंडखोरीचा विषय मांडला. त्यावेळेला शाहूजी महाराजांनी सांगितलं, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं जर का गायकवाड साहेबांना तिकीट दिलं असेल तर आपण बंडखोरी करायची नाही. तर अशा विचाराच्या व्यक्तीला आज अखिल भारतीय काँग्रेस पक्षानं आपलं अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. इंडिया आघाडी आणि आपली विकास आघाडी जी आहे, महाराष्ट्राची विकास आघाडी जी आहे, या वि आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून शाहूजी महाराजांना तिकीट दिलेलं आहे. तर त्यांचं चिन्ह हात आहे आणि हात चिन्ह तेवीस वर्षानंतर गडहिंग्लज आजरा चंदगडमध्ये येत आहे. ही संधी लोकांनी सोडू नये असं मला मनापासून वाटतं आणि शाहूजी महाराजांचा हात चिन्हावरती बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं अशी मी नम्र विनंती आपल्याला करतोय.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
शाहूजी महाराज म्हणजे आत्मसन्मान आणि स्वाभिमान. शाहूजी महाराज म्हणजे नैतिकता आणि नीतिमूल्य.